धसांचा विषय घेतला ना, आपलं प्रचंड ही झालं त्याची.
महापालिका त्यांच्याबद्दल शंका निरीक्षण झालं का तुमचं? म्हणजे काय धसाने नेमकं काय केलं साडेचार तास मध्ये हे तरी माहित झालं नाही?
नाही नाही आता होणारच नाही ना. अहो दादा, मला एक गोष्ट कळत नाही की जिथं जायची गरज नाही तिथं जायची काय गरज? तुम्हाला बदनाम केलं ना कोणी, मग आम्ही आहेत ना, बदनाम नाही आहे ते. तुम्हाला बळच कोणी म्हणलंय का तू का गेला तिथं हे केलं? बळच गेल्या नाही गेल्यावर बदनामी म्हणतात, षडयंत्र म्हणतात. तुम्ही अरे ते त्या इथं धंदा, ती काय माणूस की होय, ते काय कोमात होतो होय?
माणुसकीच्या नात्याने गेले म्हणते.
माणूस माणूस का नात्याने मेल्यावर जातो बा, शत्रू तो संपला आता, त्याला काय ते घरी आले, खात आहे, दिसतंय त्याला. डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणलं सुरेश धसत दिसला असं ना, सुरेश धसाला ते मोदी साहेब कम नाही म्हणला, दिसत नाही तर डोळे गेले तर. असं नसतं, जी जागाच जायची नाही, लाटच तुम्हाला कळत नाही. आम्ही लय जीव लावला, मला एवढंच म्हणायचं, प्रचंड जीव लावला होता. हा, त्यांच्या केसालाही धक्का लागला ना, राज्यातला घराघरातला मराठा उभा राहणार होता, घराघरातला. काही गरज नव्हती ह्या गोष्टीची. उलट आता मला तो शब्द सांगायचा नव्हता, पण सांगतो शिवजयंतीच्या दिवशी, जाऊ द्या आता. त्यांच्यावर जर पक्षाचा दबाव आहे, तू भेट घे, असा जर दबाव असला तर त्यांनी सरळ मराठ्यांना त्याच वेळेस सांगायला पाहिजे होतं, आता नाही, आता काय उपयोग नाही, ते झालं गेलं. आता त्याच वेळेस सांगायला पाहिजे होतं माझ्यावरती दबाव आहे, मला पक्ष म्हणतो भेट घे, आणि ते काही संपतंय का मॅटर बघ, असं काय तर म्हणले ना ते, काय नाव आहे ते प्रादेशिक अध्यक्ष साहेबाचं, हा बावनकुळे साहेब, जमतंय का बघ.
बावनकुळे.
म्हणजे याचा अर्थ धनंजय मुंडे खुनात आहे, त्यालाच मोठा बड्या नेत्याला फोन गेलेला आहे. असं जे माननीय न्यायालयात तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की बड्या नेत्याला फोन गेला, मग बडा नेता कोण? दोनच आहेत फक्त, त्यातलं एक तर असले कुठाने लफडे करू शकत नाही. हा ते आहे गर्विष्ठ आहे, थोडं अहंकारी आहे, पण असलं इतकं नीच कृत्य करणार नाही कधी. मग हीच बडा नेता आहे म्हणून तर सांगितलं ना सन्ना याच्यावर दबाव आणून धसांवरती की तू मिटून घे तिथं जाय. यांनी सरळ मराठ्यांना सांगायला पाहिजे होतं माझ्यावरती पक्षाने प्रचंड दबाव आणलाय, मला म्हणते धनंजय मुंड्याकडे जाय. मी आता प्रेस घेऊन असं करतो की मी जाणार नाही, मी आत्ता पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतोय. मराठ्यांनी डोक्यावर घेऊन नाचले असते आणि पुन्हा जर उभा राहिले असते तर एक लाख सदुसष्ट हजार मतदान पडलं असतं. राज्यात कोणालाच पडलं नाही एवढं पडलं असतं, इतकं मराठ्यांनी डोक्यावर घेतलं असतं. जाऊन हिंडून आले गपची गुप्त भेट ती, उगा ते माहीत झाला पाच का म्हणून हे झाले, आणि माहीत नसतं झालं तर संपलं होतं ना विषय. माहीत झालं म्हणून तारफाड मारफाड झाली, आणि माहीत नसतं झालं तर आम्हाला मिळणे अंधारात काय काय झालं तुमचं त्यांना मिळणे, हे म्हणजे दबलंच होतं जवळपास. आणि मला तरी वाटतं देशमुखांचं कुटुंबाचा मॅटर शंभर टक्के दाबण्यात आलं आहे. चार्जशीटमध्ये छेडछाड होईल अशी शंभर टक्के शक्यता आहे, कारण त्याच्यात काही येईल का नाही, सहा आरोपी, data, C D R, recording, कोणत्या कोणत्या आरोपीने कोणत्या गाड्या वापरल्या, कोणी कोणी घरी ठेवलं, वाटत नाही ती. पण यातला एक बी आरोपी सुटला ना सरकारला सोपं राहणार नाही. म्हणून आता जे व्हायचं ते झालंय, त्यांच्या भेटी झाल्यात, मला ते विषय माझ्यासाठी संपलाय सुद्धा. आता फक्त माझं एवढंच मात्र तळतळ आहे की आम्ही लय जीव लावला होता धसांना प्रचंड, त्याच्यावरती पाणी फिरलं, आम्हाला वाटतच नव्हतं. एक तर हे मराठी असे आहेत की राजकारणावर लवकर विश्वास ठेवत नाही. पहिला राजकारणी ते होतं की लोकांनी विश्वास ठेवला आणि त्यांनी ते असं केलं, त्यामुळं ते मनच आपलं ना लागायलाच तयार नाही आता.
राजकारण्यावरचा विश्वासघात झाला.